यहोवा हाच एकमेव देव आहे आणि यहोवा देवाने मोशेला यहोवा हे आपले नाव प्रकट केले. प्रभू येशू ख्रिस्त हा त्याचा प्रिय पुत्र आहे व पवित्र आत्मा हा मदतगार म्हणून यहोवा देवाने माणसांना दिलेला आहे. यशया अध्याय बारा ओवी दोन. कारण याह म्हणजेच यहोवा. यशया एक्केचाळीस ओवी तेरा. कारण मी यहोवा तुझा देव तुझा उजवा हात धरीन. यशया बेचाळीस ओवी आठ. मी यहोवा आहे हे माझे नाव आहे आणि मी दुसऱ्याला मी आपले गौरव देणार नाही व कोरीव मूर्तीला आपली प्रशंसा देणार नाही. यशया त्रेचाळीस ओवी दहा अकरा. माझ्यापूर्वी कोणी देव निर्माण झाला नाही आणि माझ्यानंतर कोणीही व्हायचा नाही. मी मीच यहोवा आहे आणि माझ्या वाचून कोणी तारणारा नाही. यशया पंचेचाळीस ओवी तीन. जो तुला तुझ्या नावाने हाक मारतो तो इस्राएलचा देव मी यहोवा आहे असे तू जाणावे. यशया पंचेचाळीस एकवीस. तुम्ही त्यांना जवळ आणून दाखवा, तेही एकत्र येऊन मसलत करोत. पूर्वकालापासून हे कोणी सांगितले? मी यहोवानेच की नाही? यशया चोपन्न ओवी पाच. सैन्याचा यहोवा हे त्याचे नाव आहे आणि इस्राएलचा पवित्र तुझा खंडून घेणारा तो देव आहे. यिर्मया बत्तीस अठरा. थोर व पराक्रमी देवा, तुझे नाव सैन्याचा यहोवा असे आहे. यहेज्केल तीन ओवी अठरा एकवीस. जेव्हा मी दुष्टाला असे म्हणेन की तू खचित मरशील, तेव्हा जर तू त्याला बजावून सांगणार नाहीस आणि दुष्टाला त्याच्या वाईट मार्गापासून फिरवायला, त्याला वाचवायला तू त्याला बजावून सांगायला बोलणार नाहीस, तर तो दुष्ट आपल्या अन्यायाने मरेल, परंतु त्याचे रक्त मी तुझ्यापाशी मागेन. आणि तू दुष्टाला बजावून सांगशील तेव्हा जर तो आपल्या दुष्टतेपासून व आपल्या कुमार्गापासून फिरला नाही तर तो आपल्या अन्यायाने मरेल, परंतु तू आपला जीव सोडवला आहे. आणि जेव्हा न्यायी आपल्या न्यायीपणापासून फिरेल आणि अन्याय करील आणि मी त्याच्यापुढे अडखळा ठेवीन तेव्हा तो मरेल.
तू त्याला बजावून सांगितले नाही म्हणून तो आपल्या पापाने मरेल आणि त्याचे जे न्यायपण त्याने केले ते आठवले जाणार नाही. परंतु त्याचे रक्त मी तुझ्यापाशी मागेन आणि न्यायीने पाप करू नये म्हणून जर तू न्यायीला बजावून सांगशील आणि तो पाप करणार नाही तर तो वाचेलच, कारण त्याने इशारा घेतला आहे. तूही आपला जीव सोडवला आहेस. यहेज्केल अध्याय चोवीस ओवी चोवीस. आणि मी यहोवा त्याचा देव होईन आणि माझा सेवक दावीद त्याच्यामध्ये मी अधिपती होईन. मी यहोवा देव हे बोलला आहे. जकर्या चौदा ओवी नऊ. आणि यहोवा सर्व पृथ्वीवर राजा होईल. त्या दिवसात यहोवा एकच आणि त्याचे नाव एकच होईल. मत्तय पाच ओवी सतरा. नियमशास्त्र किंवा भविष्यशास्त्र रद्द करायला मी आलो असे समजू नका. ती रद्द करायला नाही तर परिपूर्ण करायला मी आलो आहे. कारण मी तुम्हाला खचित सांगतो की आकाश व पृथ्वी ही नाहीशी होतील तोपर्यंत सर्व गोष्टी पूर्ण झाल्यापासून नियमशास्त्रातून एक अक्षर किंवा एक लहान टिंब देखील नाहीसे होणारच नाही. असे असताना यहोवा हे देवाचे नाव बायबलमधून का वगळले आहे? मत्तय सोळा ओवी अठरा. आणखी मी तुला असेही सांगतो की तू पेत्र आहेस आणि या खडकावर मी आपली मंडळी रचीन व मृतलोकाच्या वेशी तिच्यावर प्रबळ होणार नाहीत. पेत्राचे नाव शिमोन होते, तरी येशूने त्याचे नाव पेत्र ठेवले. त्याच नावाने त्याला संबोधले जाते. मत्तय चोवीस ओवी छत्तीस. पण त्या दिवसाविषयी व त्या घटकेविषयी कोणालाही ठाऊक नाही, आकाशातील दूतालाही नाही व पुत्रालाही नाही, केवळ बापालाच ठाऊक आहे असे येशू ख्रिस्त म्हणतो. मग बाप, पुत्र व पवित्र आत्मा एक नाही तर यहोवा हा एकमेव देव आहे व प्रभू येशू ख्रिस्त हा त्याचा पवित्र प्रिय पुत्र आहे. पवित्र आत्मा हा माणसाला दिलेला मदतगार म्हणून यहोवाने दिलेला आहे. असे नसते तर ख्रिस्ताचे पुन्हा येणे किंवा येरुशलेमेचा नाश याविषयी ख्रिस्ताला व पवित्र आत्म्याला ठाऊक असते. म्हणून आपण एकच यहोवा देवाला भजूया. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Pereira Builders, Anthony John Pereira. Praise God. Hallelujah.